नमस्कार, दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी, कारण दानवे आणि खोतकर यांच्या वादाचा तिढा आता Matoshree वर सुटणार आहे आणि पंकजा मुंडे या देखील मध्यस्थी करतायत. हा तिढा सोडवण्यासाठी पंकजा मुंडे Matoshree वर दाखल झालेले आहेत. उद्धव ठाकरे आणि पंकजा मुंडे तसंच खोतकरांमध्ये बैठक सुरू आहे. उद्धव ठाकरे पंकजा मुंडे खोतकरांची समजूत काढतायत. खोतकर माघार घेणार का हाच सवाल आहे. या संदर्भातली ताजी बातमी जी आहे ती जाणून घेऊया माझे सहकारी विनायक डावरुंग यांच्याकडून. विनायक, आपण बघतोय गेल्या 1 ते 2 तासांपासून ही सगळी खलबत्त जी आहे ती सुरू आहेत आणि आता पंकजा मुंडे देखील Matoshree वर दाखल झाल्याचं कळतंय. नेमकं काय सध्या सुरू आहे? काही बातमी बाहेर आलेली आहे का? तुमच्यापर्यंत काही बातमी कळाली आहे का?
स्नेहिल, बरोबर आहे. आपण जर पाहिलं तर लोकसभा निवडणुकीची भाजप आणि शिवसेनेची पहिली यादी जरी जवळपास निश्चित झाली असली तरी Jalna लोकसभा मतदारसंघाचा तिढा जो आहे तो अजून कायम आहे आणि हाच तिढा सोडण्यासाठी आपण जर पाहिलं तर सध्या Matoshree वरती बैठक सुरू आहे. उद्धव ठाकरे असतील, अर्जुन खोतकर असतील आणि भाजपच्या मराठवाडा समन्वयक ज्या आहेत पंकजा मुंडे या सुद्धा या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. कारण हा तिढा जो आहे Jalna चा तो सोडवायचा आहे. कारण रावसाहेब दानवे जे आहेत ते सिटिंग भाजपचे खासदार आहेत, परंतु अर्जुन खोतकरांनी सुद्धा या मतदारसंघात आपल्याला तिकीट हवं किंवा जे आहे ते अजूनही ते याच्यावरती ठाम आहेत आणि त्यामुळेच हा तिढा सोडवण्यासाठी, युतीतला हा तिढा सोडवण्यासाठी आपण जर पाहिलं तर अर्जुन खोतकर असतील, त्याचप्रमाणे पंकजा मुंडे आहेत या जे आहेत ते दाखल झालेले आहेत. Matoshree वर बैठक सुरू आहे. त्यामुळे यामध्ये आता नेमका तिढा काय निघतो किंवा हल काय निघतं हे पाहावं लागेल. कारण अर्जुन खोतकर जे आहे ते माघार घेतात का किंवा वेगळा काही पर्याय निवडतात हे आता पाहावं लागेल. स्नेहिल.
अगदी विनायक, खरं तर पंकजा मुंडेंची ही एंट्री जी आहे ती अत्यंत महत्वपूर्ण आहे, कारण त्यांच्यावर देखील जबाबदारी आहे. दानवे जे आहेत ते येणार होते, दानवे आणि खोतकर माझ्याकडे येतील, त्यानंतर हा या संपूर्ण प्रकरणावर तोडगा निघेल असं उद्धव ठाकरे स्वतः म्हणाले होते. दानवेंच्या ऐवजी आता पंकजा मुंडे स्वतः आलेले आहेत. पंकजा मुंडेंची मध्यस्थी शिष्टाई यशस्वी होईल?
स्नेहिल, आपण जर पाहिलं तर 2 दिवसापूर्वीच सेना आणि भाजपकडून जे आहे ते वेगवेगळ्या समन्वयक जे आहे ते नेमण्यात आले आहेत. मराठवाडा ज्या विभागासाठी समन्वयक जे आहे ते अर्जुन खोतकर आणि शिवसेनेकडून, तर पंकजा मुंडे जे आहेत त्या भाजपकडून समन्वयक असणार आहेत ह्या संपूर्ण लोकसभा निवडणुकीसाठी. त्यांच्यावर ही सगळे लोकसभा मतदारसंघ जे आहेत त्याची जबाबदारी आहे आणि त्यामुळेच भाजपकडून समन्वयक म्हणून जे आहे ते पंकजा मुंडे आता Matoshree वरती दाखल झालेले आहेत. जो तिढा आहे Jalna लोकसभा मतदारसंघाचा तो सोडवायचा आहे. आपण जर पाहिलं तर प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे येणार होते, परंतु ते दाखल झाले नाहीत. भाजपच्या वतीनं पंकजा मुंडे जे आहे ते आलेले आहेत. त्यामुळे आता हा तिढा सुटतो का हे पाहावं लागेल. शिष्टाई जी आहे ती त्यांची फळाला येते का हे पाहावं लागेल. कारण हा वाद जो आहे तो जर वाद पेटला किंवा हा वाद जर वाढला तर साहजिकच आहे शिवसेनेला आणि त्याचप्रमाणे भाजपला जो आहे तो फटका मोठा असणार आहे. कारण जर अर्जुन खोतकरांनी एक वेगळा विचार केला किंवा बाहेर जाण्याचा विचार केला तर साहजिकच शिवसेनेला आहे आणि त्याचप्रमाणे रावसाहेब दानवेंना सुद्धा हा फटका बसू शकतो आणि त्यामुळेच ही शिष्टाई जी आहे ती केली जाते. हा जो तिढा जो आहे तो सोडवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि त्यासाठीच Matoshree च्या आतमध्ये जी आहे ती आता खलबत सुरू झालेली पाहायला मिळते.
जी बिलकुल,
स्नेहिल.
अगदी धन्यवाद विनायक तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग गेल्या 2 ते 3 तासांपासून Matoshree च्या परिसरातून या संपूर्ण बातमीचं वार्तांकन करतायत आणि उद्धव ठाकरे, पंकजा मुंडे तसंच आता अर्जुन खोतकर यांच्यात बैठक सुरू आहे आणि या वादावर तोडगा काढण्याचा प्रयत्न सुरू आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.